Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना पुणे जिल्हा संघटक अक्षय जाधव यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा सन्मान पुरुषार्थाचा कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद. शिवसेना पुणे जिल्हा संघटक खेड आळंदी विधानसभेचे उमेदवार अक्षय जाधव यांच्या संकल्पनेतून आळंदी शहरात अश्वमेघ फाउंडेशन आयोजित भव्य आर जे अक्षय प्रस्तुत कॉमेडी नाईट्स आणि खेड रंगला पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आळंदी शहर व पंचक्रोशीतील दहा हजार नागरिकांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाला बंपर बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी दोन दुचाकी त्याचबरोबर छोटी मोठी असे पन्नास बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणून अभिनेत्री अश्विनी महांगडे व अभिनेत्री माधवी निमकर या उपस्थित होत्या. नागरिकांचा उदंड प्रतिसाद बघता अक्षय जाधव यांनी विधानसभेसाठी चांगलीच मोर्चेबांधणी केली असल्याची चर्चा परिसरात रंगू लागली आहे. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, शिवसेना पुणे जिल्हा युवा सेना प्रमुख धनंजय पठारे, शिवसेना महिला आघाडी वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख मनीषा परांडे, भाजपा नेते राम गावडे, शिवसेना उपतालुका प्रमुख दत्ता राऊत, युवती तालुका प्रमुख आरती कांबळे, राहुल थोरवे, शिवसेना उपतालुका प्रमुख अंबर सावंत, आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, राजगुरुनगर महिला शहर प्रमुख नयना झनकर, युवती महिला तालुका प्रमुख मनीषा थोरवे, युवती सेना विभाग प्रमुख श्रद्धा थोरवे, आळंदी नगर परिषद नगरसेवक डी डी भोसले पाटील, नगरसेविका सुनीता रंधवे, नगरसेविका रुक्मिणी कांबळे, पुष्पाताई कुर्हाडे, शिवाजी पगडे, नितीन ननवरे, सायरा शेख, स्मिता थोरवे, युवासेना उपतालुका प्रमुख योगेश पगडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक महिला व पुरुष बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.